येवा, चॅनल आपलंच असा.
हॅपी व्हॅलेंटाईन्स डे बायको.
Thank you बाबा.
बंड्या, तू नालायका, तू काय करतोयस घरी?
आले ते फकल. अले बाबा, मला सकाळी बल नव्हतं ना, माझ्या पोटात दुखत होतं म्हणून मी दांडी मारली.
अच्छा, खरंच बरं वाटत नव्हतं की अभ्यास अपूर्ण होता? काय रे
आई चप्पल, यांना कसं कळलं? माझे बाबा अचानक कसे हुशार झाले, हे कसे शक्य आहे? जाऊ दे बंड्या, तुला काहीतरी करायला पाहिजे ले. आयडिया, एक लिमिट. तुम्ही कसे काय लवकर आलात घरी? तुमचा पण अभ्यास अपूर्ण नाही म्हणून तुम्हाला बॉसने कामावरनं काढून टाकलं. हो ना, हो ना. अरे बापले, आता कसं होणार?
बंड्या, थोबाड फोडेन.
आता माझ्या शाळेतली फी कोणी भरणार? आता मी काय करू? आता माझी आई काय करणार? आले आई.
अरे गाढवा, आज व्हॅलेंटाईन डे आहे म्हणून आलोय घरी.
Valentine Day म्हणजे?
व्हॅलेंटाईन डे म्हणजे अरे प्रेमाचा दिवस.
होत आहे.
आजच्या दिवशी ज्या व्यक्तीवर आपलं प्रेम आहे त्या समोर ते व्यक्त करायचं असतं.
ओ,
अरे पण तुला काय करायचं आहे? तू लहान आहेस अजून. हा, बाय the way, बायको कुठे आहे माझी?
आई गेली बाजारात.
बाजाराला? हे बरं आहे तिचं, नवरा एवढा कामावर न थकून आलाय, मुद्दाम तिच्यासाठी हाफ डे घेऊन आलाय आणि ही गेली आहे बाजारात हुंडा राहायला. हा,
काय म्हणाला?
आई आली.
तुम्ही आता काहीतरी म्हणालात.
छे छे, मी काहीच म्हणालेलो नाहीये. <laughs>
मी सांगतो. हा आई, बाबा बोलले की मी एवढा थकून भागून घरी आलो आणि माझी बायको कुठे गेली उंदीर शोधायला.
काय उंदीर शोधायला?
अरे उंडा राहायला म्हणालो मी.
तेच बोललो मी.
अच्छा, उंदरायला जाते का मी बाहेर?
बोला बोला, माझी आई का उंदीर शोधायला जाते का?
तुम्ही?
<laughs> बायको, I love you, happy Valentine's day.
इश्श,
लाजली.
तुम्ही पण ना.
अगं ये, जवळ ये, लाजू नको. अगं ये.
नाही,
बंड्या,
जो सीन टीव्हीवर लागला की तुम्ही चॅनल चेंज करता, तो सीन मला आता लाईव्ह दाखवताय तुम्ही. अले या छोट्याशा बाल मनावर परिणाम होतात ले. मी बोलायले विचारच करत नाहीत काय बाई बाबा.
बंड्या,
बंड्या हे घे,
एक रुपया?
जा चॉकलेट खाऊन ये जा.
एक रुपयात तुमच्या पप्पाने तरी चॉकलेट खाल्लेलं काय?
बंड्या,
I my sorry आई, मला म्हणायचं होतं की बाबा तुमच्या पूज्य पिताश्रींनी तरी ह्या एक रुपयामध्ये चॉकलेट खाल्लेलं का?
हा हा
बंड्या,
बाबा मला माहिती आहे, मला खाली पाठवून तुम्ही माझ्या ह्या प्रॉपर्टी मध्ये हिस्सेदार आणायचं प्लॅनिंग करताय.
बंड्या,
आई
तुम्ही ना व्हा बाजू.
सुवे, I love you.
अरे खरंच उंदीर झालेत काय गलात? हा कसला आवाज?
मगाशी माझ्या नावाचा उद्धार करत होता तेव्हा नव्हतं का प्रेम?
अगं असं काय करतेस? तेव्हा तो नालायक, हलकट, बेशरम पाजी होता ना मध्ये.
मला एक हलकट बेशरम एवढी लोक आहे गली. अरे मी एकटाच होतो. तुला बोलतात बाबा. बाबा इसका बदला मैं जरूर लूंगा.
अहो काहीही काय बोलता, माझं बाळ आहे ते आणि मला नाही आवडत तुम्ही आणि आई त्याला काहीही बोलता ते. हा
माझी गोद गोद आई, आई I love you.
ते जाऊ दे ग सुवे, तू फक्त माझी आहेस, फक्त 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 माझी आहेस सुवे तू.
नाही नाही नाही, दूर व्हा.
अहो तुम्ही पण ना.
बंड्या,
हे सगळं निरर्थक आहे.
काय?
काय बोलला हा?
निनिर्थक.
काय काय बोलतोयस?
नी अरे काहीतरी हाय ना बाबा, जाऊ दे ना. आई तू फक्त माझी आहे. I love you.
I love you too.
आणि काय हो माझे हावलत बाबा, मला चॉकलेट आणायला पाठवून माझ्या आईला पटवायला बघताय काय?
औरट
बंड्या, थोबाड फोडे ना तुझं.
आई
थोबाड फोडेन काय? फोड, चपलेने थोबाड फोड त्याचं.
घे घे, फोड फोड माझ्या थोबाड. एकदाचे काय ते फोडून टाक या थोबाडाला. पण काही झालं ना तरी मी माझ्या प्रॉपर्टी मध्ये हिस्सेदार येऊ देणार नाही, नाही, नाही. आणि हावलत बाबा, तुम्ही लक्षात ठेवा, आई फक्त माझी आहे.
बघा ह्याचे एक्सप्रेशन बघा. तुला सांगितलं होतं ह्याच्या बरोबर सिरियल बघत बसू नकोस म्हणून, झाले ना परिणाम? भोगा आता कर्माची फळं. बायको, ए बायको, बायको ये ना.
काय काय हो? अहो
अगं ये,
अहो काय करताय?
अगं ये, जवळ ये, लाजू नको,
अहो
ये.
झाली झाली फालतूगिरी करून.
तुम्ही ना.
जा जा बाहेर जा.
तू.
तू
आई, तू घाबरू नको, मी इकडेच आहे.
हो, अजिबात काळजी वाटत नाही मला आता.
बायको, जरा टॉवेल देतेस का? विसरलोय मी.
तुम्ही ना थांबा, आले आले. अहो टॉवेल घ्या.
आले.
अग
आले, काय करताय?
बंड्या, तू काय करतोयस? अरे आई कुठे आहे तुझी?
आई, आई कशाला पाहिजे? टॉवेल पाहिजे ना. पुचून ठेव काय, पुचून ठेव. अले बाबा, तुम्ही मला काय काय बनायला लावता?
तू पण मी
या छोट्याशा मुलाला या छोट्याशा वयामध्ये एवढं बनायला लावता. अरे भगवान, ये सब देखने की पहले मेरी आंखें क्यों नहीं फोड़ती?
काय एवढी चिडचिड करताय?
तुम्ही मुलीला सगळं सेम आहात. माझा मित्र कुणालचं एका मुलीवर प्रेम होतं, पण ती मुलगी त्याला यूज करत होती.
बिचारी.
एका श्रीमंत मुलाचा हात धरून निघून गेली, म्हणून त्याने स्वतःचा जीव घेतला. आणि तीच वेळ अश्विनवर आली.
सगळ्या मुली सारख्या नसतात याचीच जाणीव मी तुम्हाला करून देणार. 2 डिसेंबर रात्री 8:30 वाजता स्टार
सिरियस सीन मध्ये हसण्यासारखं काय आहे?
शांत शांत, नंतर शांत. बाबा, ज्या पायाला तुम्ही गुदी गुदी करताय ना, तो पाय माझा आहे.
काय रे? ए बायको,
काय हो?
आज माझ्यासोबत डेटवर येशील?
डेटवर येईन ना, पण आधी बंड्याची परमिशन घेऊन या.
बंड्या या, अडला हरी गाढवाचे पाय धरी.
हो का? कळेल हा, कोण गाढवणी कोण हरी.
अले हग्गू, तू ये ना यार, मला कंटाळा आला यार इकडे.
बंड्या माझ्या लेका, जरा बोलायचं होतं. <laughs>
मी नंतर करतो. काय आहे?
आज मला तुझ्या आईला डेटवर घेऊन जायचंय, चालेल ना?
नाही.
हं? अरे असं काय करतोस? बायको आहे ती माझी.
अले आई आहे ती माझी.
बरोबर आहे,
अरे पण त्या आधी ती माझी बायको आहे.
हे पण बरोबर आहे.
अले पण ती आता माझी आई आहे. आई तू फक्त माझी आहे, सांग बाबांना.
हो, ऐकलत ना तुम्ही?
अरे तुझ्या आधी ती माझी आहे आणि माझ्यामुळे तू आहेस गाढवा.
जाऊ दे ना बाबा, तुम्ही दोघांनी गुपचूप लग्न केलं, मला सांगितलं पण नाही. पण आई, तू मला सांगायला पाहिजे होतं. तू मला सांगितलं असतं ना तर मी तुला सांगितलं असतं की ह्यांच्याशी लग्न नको करू, खराब चॉईस आहे तुझी. मी काय बोलतो आई, आपण नवीन बाबा शोधूया काय?
बंड्या.
पण आई तू लक्षात ठेव, तू फक्त माझी आहे आणि माझी आई मी कोणाला पण देणार नाही. आई.
Will you be my Valentine?
अरे हा तर माझा डायलॉग आहे,
<laughs> अगं बाई, अहो इंग्लिश मध्ये बोलला.
पाठांतर केलं असणार.
हो बाळा.
अरे
आई, तू फक्त माझी आहे आणि मी फक्त तुझ्या. मी तुझ्या कोणाच्याच नाही, मी बाबाच्या पण नाही, मी फक्त तुझ्या आणि तुझ्याच आहे.
हो ग माझं बाळ, ते तू फक्त माझं आणि मी फक्त तुझी आहे. ओके,
आता कोण आहे?
थांबा मी बघते.
आई, मी हाय ना, मी बघतो.
अय्या मनी.
मनी?
हे bandya. हाय मनी.
अरे मनी, तू एकटीच? माझी विशू कुठे?
काय काय म्हणालात?
नाही ते म्हणजे अगं ती एकटीच दिसली ना. विशू सोडून गेली का तुला तुझी आई?
नो अंकल, मम्माने ड्रायव्हर अंकल सोबत मला पाठवलंय.
अच्छा.
ओ
शोधले आई, हिच्याकडे ड्रायव्हर पण आहे. हे bandya, happy Valentine's Day. This is for you. Happy Valentine Day Mani. <laughs> Excuse me. आई, बाबा, मी काय बोलतो?
काय आहे?
बाबा, खूप दिवस झाले तुम्ही माझ्या आईला घेऊन कुठेच गेला नाही.
बरं,
आज व्हॅलेंटाईन डे आहे, जा माझ्या आईला घेऊन फिरायला जा. जी लो अपनी जिंदगी. जा बाबा जा.
अरे नको रे, मनी आत्ताच आली आहे ना, कसं वाटतं? बरं नाही वाटत ते, जाऊ दे.
अरे तुम्ही जा ले, मी हाय ना मनीषा ती.
कशाला बंड्या, नको, आम्ही थांबतो घरी तुमच्यासोबत.
हे बघ बंड्या, मला आता पटलेलं आहे की आई फक्त तुझीच आहे, तुझंच आईवर जास्त प्रेम आहे आणि आईचं तुझ्यावर.
हो बंड्या, मी फक्त आणि फक्त तुझीच आहे.
काय बाबा, अले माझी आई आधी तुमची बायको आहे, मग मी तुमच्या मुले आलोय ना. तुम्ही जा माझ्या आईला घेऊन फिरायला जा, बाहेर जा.
अरे नको रे,
अले बाबा जा ले जा.
अरे नको रे,
बंड्या ऐक,
अले जा ना ले बाबा.
अरे मी थांबतो ना घरात तुमच्या दोघांबरोबर.
अहो तुम्ही तरी ऐका.
बाबा इज्जत का सवाल है, जाना बाबा.
तुम्ही सांगा, जाऊ यांच्यासोबत डेटवर की थांबू बंड्यासाठी? माझा व्हॅलेंटाईन डे कसा होणार आहे ना ते देवासच ठाऊक. पण तुम्हाला आमचा एपिसोड आवडला असेल ना तर तुमच्या व्हॅलेंटाईनला नक्की शेअर करा. एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, ती नोटिफिकेशनची घंटा नक्की दाबा. बाकी तुम्हा सगळ्यांना हॅपी व्हॅलेंटाईन्स डे.